श्री स्वामी समर्थ. रोजच्या पूजेत दिवा लावून बोला हे तीन शब्द, कोणतीही गरीब व्यक्ती होईल लगेच धनवान. आपल्या आजूबाजूला असे क्वचित एखादे घर असेल की त्या घरांमध्ये देवपूजा होत नाही. आपण सगळेजण मनापासून स्वामींची सेवा, देवपूजा करत असतो, परंतु एवढे करून सुद्धा अनेकांना मनासारखे फळ प्राप्त होत नाही. जर तुम्ही सुद्धा मनोभावे स्वामींची पूजा करत आहात आणि तुम्हाला त्या पूजेचे फळ अजिबात मिळत नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. या माहितीमुळे तुम्हाला असे काही मार्ग आम्ही सांगणार आहोत जेणेकरून तुमची पूजा स्वामीपर्यंत, त्या देवापर्यंत पोहोचणार आहेत आणि त्या पूजेचे योग्य ते फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. बहुतेक वेळा आपण जे कार्य करत असतो त्या कार्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही, परंतु त्या अपयशाचा सर्व काही दोष आपण देवाला देत असतो. आपण मनापासून पूजा करत असतो, पण आपल्याला योग्य ते फळ प्राप्त होत नाही, म्हणून अनेकदा आपण देवाला बोलसुद्धा लावत असतो. बहुतेक वेळा आपण देवपूजा करत असताना दिवा प्रज्वलित करत असतो, परंतु आज आपण एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने दिवा प्रज्वलित करणार आहोत आणि असे केल्याने तुमच्याकडे धन आकर्षित होणार आहे. यामुळे धनाचे सर्व मार्ग सुद्धा मोकळे होणार आहेत. जेव्हा कधी आपण देवपूजा करू, दिवा प्रज्वलित करू, तेव्हा मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेलाने दिवा प्रज्वलित करावा. पूजेमध्ये मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल वापरणे अतिशय शुभ मानले जाते. यामुळे दिवा सुद्धा चालतो आणि आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या सुद्धा बाहेर पडण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर अनेकांना एक प्रश्न नेहमी सतावत असतो की दिवा कोठे लावायला हवा. अशा वेळी दिवा हा आपल्या घरातील देवघरात सुरुवातीला लावायला हवा. त्यानंतर आपले इष्टदैवत, कुलदैवत आहे त्यांच्या समोर आपल्याला पहिला दिवा लावायचा आहे.
जेणेकरून आपल्यावर त्यांची कृपादृष्टी सदैव राहील. म्हणून पहिला दिवा देवघरातील इष्टदेवता समोर लावायचा आहे. त्यानंतर दुसरा दिवा आपल्या स्वयंपाकघरात लावायचा आहे, जेणेकरून माता अन्नपूर्णाची आपल्यावर नेहमी कृपा आशीर्वाद राहील आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये कधीच कुणाला काही कमतरता निर्माण होणार नाही. आपल्या स्वयंपाकघरामध्ये नेहमी बरकत प्राप्त होईल. त्यानंतर तिसरा दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ तुळशी वृंदावन असते तेथे लावायचा आहे. असे केल्याने माता महालक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतेच, पण त्याचबरोबर तुळशी माता सुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. आपण जे कार्य करणार आहोत त्या कार्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होते. आपल्या जीवनामध्ये नेहमी धन येत राहते, धनाची कमतरता कधीच भासत नाही. त्याचबरोबर अनेक जण देवपूजा करत असताना अनेक लहान मोठ्या गोष्टी चुकत असतात, परंतु याच गोष्टी नंतर मोठ्या होतात आणि आपल्याला यश प्राप्त होत नाही. जसे की दिवा प्रज्वलित करत असताना एका दिव्याने कधीच दुसरा दिवा प्रज्वलित करू नका, हे अशुभ मानले जाते. दिवा प्रज्वलित करत असताना त्यामध्ये तेल जास्त प्रमाणात टाकावे. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटे प्रज्वलित राहील. अनेकांना हवे तेवढे फळ प्राप्त होत नाही, म्हणून दिवा जास्तीत जास्त प्रज्वलित राहील याची सुद्धा काळजी घ्यायला हवी. असे काही नियम आपण देवपूजा करताना जर पाळले तर आपल्या जीवनामध्ये नेहमी धन प्राप्त होईल. त्याचबरोबर माता महालक्ष्मी यांचा कृपाशीर्वाद प्राप्त करण्यासाठी विष्णुदेवांच्या फोटोसमोर दिवा प्रज्वलित करायला हवा, कारण की जेव्हा आपण श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करतो तेव्हा आपोआपच माता महालक्ष्मी आपल्याला प्रसन्न होत असते आणि माता महालक्ष्मीच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये कधीच धनाची कमतरता निर्माण होत नाही. तर आपल्याला यशप्राप्तीसाठी एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आपल्याला दिवा लावताना म्हणायचा आहे.
दिवा लावताना हा मंत्र म्हणल्याने तुमच्या आयुष्यात असलेले कोणतेही प्रॉब्लेम्स लवकरच दूर होतील. तर तो मंत्र असा आहे, दीपज्योती परमज्योती दीपज्योती जनार्दन दीपो हरतुमे पापम दीपज्योती नमः तस्यम. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.